बाबा असते तर माझ्यासाठी लढले असते, पंकजा मुंडे मतदानाच्या दिवशी भावूक. देशासहित राज्यातील 11 लोकसभा मतदारसंघात मतदान सुरू आहे. या मतदारसंघातील मतदार सकाळी 7 वाजल्यापासून मतदानासाठी घराबाहेर पडले आहेत. आज सोमवारी बीडमध्ये सुद्धा मतदान सुरू आहे. या लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून पंकजा मुंडे रिंगणात आहेत. बीड लोकसभा मतदारसंघातील उमेदवार पंकजा मुंडे यांनी मतदानाच्या दिवशी वडील गोपीनाथ मुंडे यांची आठवण काढली. आज बाबा असते तर माझ्यासाठी लढले असते असं म्हणत पंकजा मुंडे यांनी मतदानाच्या दिवशी भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. बीड लोकसभा मतदारसंघात सकाळपासून मतदारसंघासाठी रांगा पाहायला मिळत आहेत. जिल्ह्यात उन्हाचा पारा वाढलेला असताना सुद्धा नागरिक मतदानासाठी घराबाहेर पडताना दिसत आहेत. आजच्या मतदानाच्या आधी पंकजा मुंडे असल्याच्या दिसून आल्या. आज बाबा असते तर माझ्यासाठी लढले असते, माझ्या पत्रिकेतच संघर्ष लिहिला आहे, त्यामुळे राजकारणात सहज मिळालं तर मला नेता होता येत नाही, त्यामुळे कठीण प्रसंगातून मला जावं लागतं असं मुंडे म्हणाल्या. मुंडे साहेब शरीराने नसले तरी साहेबांची ऊर्जा माझ्यात आहे, त्यांचे आशीर्वाद माझ्यासोबत आहेत असंही त्या पुढे म्हणाल्या आहेत.
सर्व माध्यम येथे जे आली आहेत एवढ्या लांब आमच्या बीड जिल्ह्यामध्ये परळी येथे, त्यांचं सर्वांचं स्वागत आहे. आज अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, आज मतदानाचा दिवस आहे आणि मी सुद्धा आता मतदानाला जाणार आहे. मतदान करण्याच्या जी परंपरेप्रमाणे वर्षानुवर्ष जे आई ओवाळत असते, तोंडात पेढा भरवत असते, आशीर्वाद देत असते, त्या पद्धतीने माझं औक्षण आईने केलं आणि आता आमच्या मूळ गावी आमच्या नाथरा येथे आम्ही सर्वजण मतदानाला जात आहोत. सर्वांनी मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. ऊन खूप आहे, उष्णता देखील खूप आहे, परंतु सर्वांनी मतदानाचा हक्क हा बजावला पाहिजे. योग्य आणि स्थिर सरकार देण्यासाठी ते आवश्यक आहे असं मला वाटतं.
गेल्या काही दिवसांमध्ये अवकाळी पावसामुळे ढगाळ वातावरण आहे. पहिल्या 2 तास म्हणजे महाराष्ट्रात मतदान त्या तुलनेने उन्हामुळे कमी झालं. त्यामुळे मराठवाडा आणि इतर भागांमध्ये ढगाळ वातावरणामुळे तापमान मतदान वाढेल असं वाटतं का? आणि बीडकरांच्या मतदारांना कशा स्वरूपात तुम्ही अपील कराल, आवाहन कराल?
मतदान हे जनरली उन्हाळ्याच्या काळात येतं, पण उन्हाळा वरचेवर दर 5 वर्षांनी उन्हाळा वाढत आहे, त्यामुळे नक्कीच त्याचा परिणाम वाटत असतो. पण उत्सुक नागरिक असतील मतदानासाठी तर नक्कीच ते टक्का मेंटेन करण्यामध्ये यश येतं. मला अपेक्षा आहे आणि मला विश्वास आहे की बीडची टक्केवारी मतदानाची चांगली होईल.
Bureau report, SBN Marathi, Beed.